नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आता सगळीकडे नवरात्र सुरू आहे आणि हा व्हिडिओ आहे परवाचा. तर मी ना साबण ना पितांबरी वापरता देव कसे स्वच्छ केले त्याचा हा व्हिडिओ दाखवत आहे. तर त्याच्यासाठी मी काय वापरले की जेणेकरून देवाचं पावित्र्यही भंग होऊ नये आणि आपल्या हातालाही काही त्रास होऊ नये, त्याच्यासाठी घट बसवायचे म्हटले की देव हे आपल्याला उजळावे लागतातच. म्हणजे पूर्वीच्या काळी कसं घट स्थापना असेल तर देव देवाऱ्यातले देव टाक सगळे सोनाराकडे घेऊन जायचे आणि ते उजळवून आणायचे, म्हणजे त्याला थोडंसं पॉलिश करून आणायचे. पण आता घरीच सगळं करतो आपण. आता भरपूर निघालेलं आहे, काही काही कोणी कोणी तर पितांबरी वगैरे वापरतं, पण पितांबरी वगैरे वापरून देव कधी घासू नये. देव घासत नसतात का, देव उजळवतात असं म्हणतात. म्हणून देवांना पितांबरी वगैरे कधी लावू नये. त्याच्यामुळे ते काही भांड्यासारखं आपण मग ते घासल्यासारखं होतो ना, त्याच्यामुळं देवाचं पावित्र्य राहत नाही, मग ते आपल्या मनालाही बरं वाटत नाही. तर पितांबरी वगैरे न वापरता मी त्याच्यासाठी एक मिश्रण तयार केलं होतं, ते म्हणजे दही, बेसनपीठ, मीठ आणि हळद ह्या चार वस्तू वापरून मी देव स्वच्छ केलेले आहेत. तर दही आंबट पाहिजे, जर दही आंबट नसेल तर मग तितकं स्वच्छ निघत नाहीत, कारण दही थोडं आंबटच असेल, 2-3 दिवसाचं जास्त आंबट झालेलं असेल तर छान निघतात टाक पण आणि चांदीच्याही मूर्ती आणि पितळेचे पण असतील किंवा हे टाक चांदीचे असतील तर ते पण छान निघतात. तर असं मिश्रण बनवून मी बघा किती स्वच्छ टाक पण दिसत आहेत. आणि ज्या पितळेच्या तर मूर्त्या आहेत ना, त्या तर खूपच सुंदर निघालेल्या आहेत. आता इथं लाईट नाही लावलेली, लाईट नाही आहे त्याच्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही आहे. आणि हे नंतर मी त्याला गरम पाण्यात थोडंसं त्याला तूप वगैरे दह्यात असतं ना, त्याच्यामुळे मी ते गरम पाण्यात धुवत आहे मूर्त्या या. तर एकदम स्वच्छ निघाल्या. त्या चांदीच्या मूर्ती थोडीशी तुम्हाला व्हिडिओत क्लिअर वाटत नाही, पण ती प्रत्यक्षात छान निघाली. कारण ही माझी मूर्त्या ज्या आहेत गणपतीच्या आणि लक्ष्मीची, ते एक 15-20 वर्षापूर्वीच्या त्या मूर्त्या आहेत. त्याला मी कधीही एकदाही अजून कधीच पॉलिश वगैरे काहीच केलेलं नाही आणि त्याला छोटे छोटे डिझाईन आहेत, त्याच्यामुळे ते एकदम असं पांढऱ्या शुभ्र नाही दिसत, पण त्या पण बऱ्यापैकी निघालेल्या आहेत. असं नाही आहे की त्या खूप काळ्या वगैरे दिसतात, ते लाईट नसल्यामुळे ते तसं वाटते. आणि ह्या पितळेच्या तर एकदमच सुंदर अशा मूर्त्या निघालेल्या आहेत.
तर तुम्ही कसे देव साफ करता किंवा स्वच्छ करता, तर मी या पद्धतीने केले. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा आणि असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि बघा, हे सगळं झाल्यानंतर घट वगैरे बसवले. आणि आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.